कोल्हापुरात खंडपीठ मंजूर, भाजपाकडून जल्लोष. कोल्हापुरात मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ मंजूर झालेलं आहे. येत्या अठरा ऑगस्टपासून प्रत्यक्षात खंडपीठाचं कामकाज देखील सुरू होणार आहे. महायुती सरकारने घेतलेल्या या निर्णयाबद्दल कोल्हापुरात भाजपच्या वतीनं आनंद उत्सव साजरा करण्यात आलेला आहे. कोल्हापूरच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात खासदार धनंजय महाडिक यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. तसेच साखरपेढे देखील वाटण्यात आले आहेत.
कोल्हापूरमध्ये सर्किट बेंच व्हावं यासाठी गेले पंचवीस तीस वर्ष आबालवृद्धांनी लढा दिलेला आहे. बार असोसिएशन असेल, सर्व राजकीय नेते मंडळी असतील, सर्व तालीम संस्था, संघटना, ऑर्गनायझेशन, विद्यार्थी, कॉलेजचे विद्यार्थी, शालेय विद्यार्थी, अनेक लोकांनी विविध मार्गाने आंदोलन केलेले होते. हा प्रश्न सुटलेला नव्हता. कालच्या दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीवेळी सन्माननीय मुख्यमंत्री devendrafadnavis साहेब यांनी या ठिकाणी आले असताना त्यावेळेसचे मुख्यमंत्री eknathshinde साहेब होते, यांनी इथं आश्वासन दिलेलं होतं की आम्ही पुन्हा सत्तेत आल्यानंतर ज्या पद्धतीनं टोलचा प्रश्न कोल्हापूरचा सोडवलेला होता, टोलचा प्रश्न जटिल झालेला होता, त्या कॉन्ट्रॅक्टरला साडेचारशे करोड रुपये देऊन कोल्हापूरातून टोल नाहीसा करून कोल्हापूरच्या लोकांच्या भावना जपण्याचं काम त्यावेळी सरकारनं केलं होतं. त्याच पद्धतीनं याही वेळी आम्ही खंडपीठ आणू, सर्किट बेंच आणू असं ग्वाही आणि आश्वासन दिलेलं होतं. तो शब्द खरा करण्याचं काम सन्माननीय मुख्यमंत्री devendrafadnavis साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजितदादा यांनी केलेलं आहे. या कामी चंद्रकांतदादा पाटील आपल्या जिल्ह्याचे, त्यांनी सुद्धा मोलाचं योगदान दिलेलं आहे. सर्व संस्थांचे, सर्व राजकीय पक्षांचे नेते मंडळी, सर्व बार असोसिएशनच्या लोकांनी यात खूप योगदान दिलेलं आहे. आणि म्हणून एवढा मोठा लढा यशस्वी होत आहे ही छोटी गोष्ट नाही आहे. कोल्हापूरचं भाग्योदय बदलणारी ही गोष्ट आहे. कोल्हापूरमध्ये याबरोबर अनेक शासकीय कार्यालय नवीन येणार आहेत, त्यामुळं लोकांचं अर्थजन वाढणार आहे आणि कोल्हापूरचा चेहरा मोहरा बदलणार आहे. आणि म्हणून माननीय मुख्यमंत्री महोदयांनी जो शब्द दिला होता तो पाळला, त्यांनी कोल्हापूरला एक गिफ्ट दिलं. त्याबद्दल मी तमाम भारतीय जनता पार्टीच्या वतीनं महायुतीच्या सर्व नेते मंडळींचं मनपूर्वक मनपूर्वक अभिनंदन करतो.
Bureau report, S B N Marathi, Kolhapur.